वेगवेगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही काय करायचं आहे, त्या समोरच्या अंकाचे वाचन करायचे आहे, तेवढ्या वस्तू मोजून त्या गोलात ठेवायच्या आहेत. तर 1 नंबरचा अंक कोण वाचतं बरं?
मॅडम मी.
हां, कोणता अंक आहे ते बघ बरं.
1, 2, 3, 4, 5.
5. हां, 5 वस्तू मोजून ठेव त्याच्यात.
1, 2, 2, 3, 4, 5.
हां, बस नेऊन ठेव त्या गोलात मग 5 वस्तू. ठेव बरं. हां, पुढचा अंक कोण मोजतं बरं?
मॅडम.
हां, कोणता अंक आहे तो?
7.
हां, 7 वस्तू मोज मग.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
7. हां, 7 नेऊन ठेवते वस्तू.
1,
7 वस्तूंचा गट तयार होईल मग. हां. हे झाल्या 7 वस्तू आहे की नाही? पुढचा अंक कोणता अंक आहे हा? कोणता अंक आहे? 10 2 किती असते? 10 2 12.
12.
हां, 12 वस्तू मोज बरं मग.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9, 10, 11, 12.
आणि 12. हां, 12 फुलं नेऊन त्याचा एक गट तयार कर. 12. हां हां, हा अंक कोण वाचतं बरं?
मी मॅडम.
हां, कोणता आहे तो?
25.
25. 25 वस्तू मोजून ठेव, गट कर त्यांचा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
त्याने काय केलं, सुरुवातीला 10 वस्तूंचा एक गट केलेला आहे. पुढं
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
पुढच्या 10 वस्तूंचा तो परत दुसरा एक गट केला तिने, आहे का त्याच्यात? हां,
21, 22, 23, 24, 25.
25. आता हे काय झाले, 25 वस्तूंचा एक गट तयार झालेला आहे. हा कडेचा अंक कोण वाचतं बरं?
मी.
हां, कोणता अंक आहे तो?
50.
50.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9, 9, 10.
त्याने काय केलं, एक 10 वस्तूंचा एक गट करून त्या गोलामध्ये ठेवलेला आहे. पुढं?
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
हां, पुढच्या 10 वस्तूंचा त्याने परत एक दुसरा गट केला.
21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 28, 29, 30.
हां, दे ठेवून मग.
30.
30 झाली आता. हां, पुढे 31.
31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 40.
हां. हां, 40. हां, पुढचे 10 वस्तूंचा एक गट झाला आता.
40.
आता हां, एक.
4, 4, 4, 4, 5, 4, 6, 4, 7, 4, 8, 4, 49, 50.
हां. हां. आणि 50 आहे की नाही? ह्या 50 वस्तूंचा एक गट तयार झालेला आहे. आता पुढची संख्या कोण वाचतं? तू वाचतो का? कोणती आहे ती संख्या? कोणती आहे ती?
18.
18. 18 काय मोजतो मग तू आता? ते मोजतो का? बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 15, 16, 17, 18.
आणि छान यश. हां, आता काय करायचं आहे? फुलं तू मोजतो का? कोण मोजते फुलं? तेवढे फुलं किती आहेत ते माळीतले आपल्या मोजायचे आहेत आता. तू मोजतो का? हां, मोज मग.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35.
छान. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या वस्तूंचा काय केलेला आहे? एक गट तयार केलेला आहे. धन्यवाद.